नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं कृषी मित्र रोशन या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत अमावस्यानंतर कपाशी पिकावरती कोणती फवारणी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, अमावस्यानंतर कपाशी पिकावरती फवारणी घेणं हे फार गरजेचं आहे, कारण की शेतकरी मित्रांनो, पतंग हे तसे तर नेहमीच अंडी घालत असतात आणि त्याच अंड्यातून अळी बाहेर पडत असते. परंतु शेतकरी मित्रांनो, पतंग हे काळोख्या रात्री फार जास्त प्रमाणात अंडी घालत असतात. काळोखी रात्र म्हटलं म्हणजे अमावस्याच्या आधी दोन दिवस आणि अमावस्या आणि अमावस्या झाल्यानंतर दोन दिवस, असे चार पाच दिवसामध्ये ते खूप मोठ्या प्रमाणात अंडी घालत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, अमावस्याच्या नंतर दोन ते तीन दिवसामध्ये त्या अंड्यामधून अळी हे बाहेर पडत असते आणि त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी फवारणी घेणं हे फार गरजेचं आहे. यामध्ये आपण प्रोफेक्स सुपर तीस मिली प्रतिपंप, ज्यामध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथिन हे दोन घटक आहे, याची फवारणी करायची आहे. याच्यामुळे जे अंड्यातून अळी बाहेर पडणार आहे ते अळी अळी पण पूर्ण नष्ट होईल आणि आपल्या कपाशी पिकावरती बोंडावरती कोणतीही अळी राहणार नाही. जर आपल्या कपाशी पिकावरती थ्रिप्स, मावा, तुडतुडे याचा प्रादुर्भाव जर दिसत असेल तर शेतकरी मित्रांनो, घरडा कंपनीचं पोलीस हे दहा ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे. त्याने आपल्या कपाशी पिकावरती थ्रिप्स, मावा आणि तुडतुडे हे पूर्ण क्लिअर होऊन जातील. आणि पांढरी माशी जर जास्त प्रमाणात दिसत असेल तर टाटा कंपनीचं मानिक, ज्यामध्ये ॲसिटाप्रामाइट वीस पर्सेंट आहे, हे घ्यायचं आहे दहा ग्राम प्रतिपंप. शेतकरी मित्रांनो, आणि जर आपल्या कपाशीची हाईट हे जास्त प्रमाणात वाढली असेल किंवा आपल्याला जे पात्या आहे, फुलं आहे त्यांचं रूपांतर बोंडांमध्ये जर करायचं असेल तर शेतकरी मित्रांनो, आपण सुमिटोमो कंपनीचं ताबोली पाच मिली प्रतिपंप हे घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ह्या सर्वांचं कॉम्बिनेशन मारताना एक म्हणजे लक्ष ठेवायचं आहे की जर वरचं वातावरण जर कधी व्यवस्थित नसेल तर आपण त्यामध्ये स्टिकर घेणे हे फार गरजेचं आहे. त्यामध्ये आपण पाच ते दहा मिली स्टिकर असं वापरू शकतो. याची फवारणी अमावस्या झाल्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर करायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या कृषी मित्र रोशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.